आपली एकदम साध्या आणि सरळ पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीत आपण पावभाजी तयार केली आहे. आणि तुम्ही बघा, आता एकदम अशी खाण्यासाठी आपली पावभाजी तयार झाली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता,
तर आज संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आज होता शुक्रवार, तर आज आमच्या गावचा बाजार होता. तर मग आज आम्ही आज एक अलग अशी मस्त रेसिपी बनवणार आहे.
तर आज म्हणजे सकाळपासून चालू होतं सोनपापडीचं की पाव खायचे पाव खायचे, आणि नंतर 4 वाजता लक्षात आलं तिचं का म्हणत होती बाबाला का पावभाजी खायची म्हणे बाबा.
तर मग काका गेले होते आज बाजारला. तर मग बाजार म्हणजे गावामध्ये आपल्या मस्त अशी मोठी बेकरी, मग तिथून आहे ना पाव आणले आणि मग मस्त आम्ही असा पावभाजीचा बेत केला. तर म्हणलं आता चला आता पावभाजीच बनवूया. तर चला आता आपल्याला लगेच पावभाजी बनवून घ्यायची आहे, कारण म्हणजे अजून भरपूर वेळ आहे, कारण अजून म्हणजे अंधार नाही पडलेला.
तुम्ही खेळायला
तर मग घेऊ म्हणलं पटकन करून. चला शंभू, चला बरं सरका.
सोनपापडी शंभू खाली बसत तुम्ही दोघं जण. मग मांडीवर.
तर आपल्याला आता लगेच पावभाजी बनायला लागायचं आहे. तर मग आपल्याला त्यासाठी आता एक टमाटे, 4-5 टमाटे घेतलेले मी आणि कांदे घेतलेले. तर शंभू सरा बरं. तर आम्ही आता म्हणजे 4 मोठे साईजचे कांदे घेतलेले, कारण कांद्याचा आपण पावभाजीमध्ये जास्त वापर करीत राहतो. तर एकदम आपल्याला असा बारीक कांदा कापून घ्यायचा आहे.
आणि पावभाजीसाठी आपल्याला कांदा आणि टमाटे एकदम बारीक कापून घ्यायचे. तर हे बघ, तर पहा आपल्याला असं कटरानं एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. शंभू तुला काय पाहिजे? तर एकदम बारीक असा कांदा कापून घ्यायचा आहे आणि गिरवी बनवण्यासाठी पण कांदा आपल्याला बारीकच लागतो.
तर आता कांदा पण आपला कापून झाला एकदम बारीक. आणि त्यानंतर आपण म्हणजे 2 टमाटर घेतलेले लाल, एकदम पिकलेलेच टमाटे पाहिजे, कारण पावभाजीसाठी एकदम अशी जी आपली चव आहे ना पावभाजीची ती जास्त म्हणजे पिकलेले टमाटे असले ना त्यांनी भारी येते. कच्च्या टमाट्याने एवढी काही खास लागत नाही. त्याच्यामुळं म्हणजे खास करून आहे ना दोन किंवा 3, तुम्हाला जशी आंबूसपणा लागतो तसं आम्ही 2 घेतलेले. तर एकदम असे पिकलेले टमाटे घ्यायचे.
तर बघा, आणि आपण आता म्हणजे पावभाजीसाठी आपल्याला बटाटे पण लागत होते आणि 2 मोठे साईजचे बटाटे घेतले होते आपण आणि एक प्लेट भर असे वाटाणे घेतले होते. तर दोन्ही मिक्स शिजायला टाकले होते आणि आता व्यवस्थित शिजलेले पण ते चांगले. तर बटाटे आपल्याला लगेच सोलून घ्यायचे. तर हे पहा वाटाणे पण आपले चांगले शिजलेले आणि वाटाणे म्हणजे शिजेलच लागते आणि बटाटे पण भरपूर शिजेल लागते. तर आता आपल्याला इथे साल्ट काढून घ्यायचे. शंभू सरका बसल.
तर आपण बटाटे घेतलेले होते आणि ते पण आता चांगले सोलून घेतलेले. शंभू चाल गरम येते दादा. आणि आपण जे वाटाणे घेतलेले ते पण आपले चांगले शिजलेले, तुम्ही पहा
भरपूर शिजले आपले.
तर आपल्याला हे वाटाणे आणि बटाटे एकदम असे बारीक करून घ्यायचे. तर कोणी कोणी स्मॅशर राहतं त्यांनी करतं, पण आपल्याकडे काही नाही, त्याच्यामुळे मी आता चमच्यानीच करून घेऊ राहिले. आणि एकदम असे चांगले शिजलेले, त्याच्यामुळं जास्त काही असा टाइम नाही लागणार त्याला. हे बघा, आणि त्याच प्रकारे आपले बटाटे पण ते पण हे बघा एकदम असे मस्त शिजले. आणि बटाट्याला जास्त काही वेळ लागत नाही, एकदम बारीक होते ती. आणि तर आपले बटाटे आपण हे बघा एकदम असे चमच्यानीच पूर्ण हे करून स्मॅश करून घेतलेले. आणि वाटाणे काही होत नव्हते, त्याच्यामुळे मग मी मिक्सर मधून काढून घेतलेले, कारण त्याला आपल्याला म्हणजे पावभाजीसाठी एकदम आपल्याला बारीक आपल्याला प्युरी लागत ती प्रत्येक म्हणजे वस्तूची किंवा प्रत्येक पदार्थाची. तर त्यासाठी आता बटाटे आणि आपले वाटाणे आता एकदम रेडी झाले आणि आता आपल्याला लगेच आता बाकीचे पदार्थ करून घ्यायचे.
तर आता पहा, आपण चूल पण पेटवली आणि कढई पण ठेवली लगेच. तर पहा, आता आपण कढई पण ठेवली होती आणि कढई पण चांगली तापली आपली. तर थोडंसं तेल टाकून घ्यायचं एकदा.
तर कांदा बी आपण आता कढईमध्ये टाकून घेतला आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे मग तो फास्ट परतन आणि असा खाली लागणार नाही काही नाही, कारण आपल्याला कांदा आहे ना हा एकदम चांगला असा लाल जर परतून घ्यायचा आहे, कारण आपण जेवढा कांदा चांगला परतून घेऊ ना तेवढी भाजीची टेस्ट वाढते.
तर पहा, आपला कांदा पण एकदम लाल असं मस्त परतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण जे टमाटर घेतलं होतं का ते कापून ते पण आपल्याला लगेच परतून घ्यायचंय.
आणि आपण पावभाजी करताना ना हे दोन पदार्थ आहे ना अगोदर चांगले परतून घ्यायचे, कारण कांदा आणि टमाटर जर एकदम चांगलं परतलं तर म्हणजे त्याच्यामध्ये जो कच्चापणा राहतो तो अजिबात नाही राहत जेव्हा चांगलं परतून घेतल्याच्या नंतर. आणि आपल्याला याची प्युरी बनवायची आहे, त्यासाठी चांगलं परतून घ्यावं लागणार आहे आपल्याला. तर आपण टमाटे आणि कांदा चांगला परतून घेतलेला आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये ना आता थोडंसं तेल टाकून आणि चांगलं हे करून द्यायचंय. तर कविता मला ताट दे बरं.
लसूण काढून घ्यावं लागेल, लसूण सोलला.
हा लसूण काढून घे. तर आता तेल बी टाकलं आणि थोडा वेळ आहे ना झाकण ठेवून देते, म्हणजे मग तेल सुटन आणि चांगल्या प्रकारे शिजले जाईल आपला टमाटा आणि ते. तर बघा आपला कांदा आणि टमाटा एकदम म्हणजे असं भरपूर हे झालंय, शिजलेलं आहे आणि एकदम कमी झालंय, थोडंसं नरम पण झालेलं आहे. आणि आपल्याला आता हे टमाटा आणि कांदा घ्यायची प्युरी बनवून घ्यायची लगेच. कविता झालं का गं वाटून?
झालं ना,
हो ना, लाईट गेली एक तर.
लाईट गेली त्याच्यामुळं पाटीवरती वाटावं लागलं.
मग आता काय आपलं आपण मळ्यामध्ये राहतो त्याच्यामुळं लाईटीचं काही सांगता नाही येत.
हा ना, लाईट म्हणजे टिकत नाही ना एवढी.
हा ना, मग लसूण बी घेतला ठेसून.
हा, प्लेट घ्या बरं एक मला, प्लेट ताट द्या.
तर पा.
कवितानं एकदम अशी म्हणजे भारी अशी पाट्यावर वाटून गेले, कारण लाईट बी नव्हती, तिचं चालू होतं, तर मी आज पाट्यावरच वाटणार आहे म्हणून. आणि मस्त एकदम पाट्यावर वाटून घेतली आता आणि एकदम भारी चव लागणार आहे.
ती मिक्सर मध्ये ना लय बारीक होती, तशी पाट्यावर एकदम मीडियम मध्ये होती, भारी लागत पाट्यावर खायला.
हा ना? आणि नाही तरी लाईट होती तरी त्याचं चालूच होतं, आज आपण पाट्यावरच वाटून पाहू म्हणून. तर कढाई बी ठेवली आता आणि तेल टाकलं तापायला. थोडंसं तेल गरम होऊ दे कविता. तर आता आपण कढाई पण ठेवलेली होती आणि जिरे जिरे नाही टाकले अजून. आणि कविता याच्यामध्ये मोहरी टाकलेली, मोहरीची फोडणी देऊ राहिले आता एकदा.
नाही ना, जिरे राहिले ना. आणि मोहरी पण चांगली तडतडली आणि त्याच्यानंतर जिरे टाकायचे.
आणि आपण एवढे मसाले काढून घेतलेले, तर आपण याच्यात कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आणि अलग म्हणजे आपले जे आपल्या घरी काय आहे किचन किंग मसाला आहे आणि थोडासा अलग गरम मसाला घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण म्हणजे एक स्पेशल पावभाजी मसाला आहे की जो आपण खानदेशी तडका म्हणून आहे, तो आपला म्हणजे आम्ही कधी बी पावभाजी करायची जर असली तर हाच मसाला वापरीत राहतो, तर आपण तो वापरणार आहे, कारण त्यांनी चव आहे ना एकदम अशी म्हणजे आपल्या गावाकडची चव राहते त्याच्यामध्ये, खानदेशी मसाला म्हणून आहे. आणि तो पूर्ण आपल्याला 10 वाली पुडी आहे, तर ती पूर्ण आपल्याला त्याच्यात टाकून द्यायची आहे.
हळद घेतली थोडी.
हळद टाकली त्याच्यामध्ये.
नाही टाकली. ती कढई थोडी उतरून घ्या.
सगळे मसाले पण आपण एका वाटीमध्ये मिक्स केले. आणि त्यानंतर आपल्याला आपण जो पाट्यावर वाटून घेतलेला होता लसूण ठेचून घेतलेला होता, तो आपल्याला चांगला असं परतून द्यायचा आहे. तर कोणी कोणी ना लसूण म्हणजे नुसतं लसणाच्या ऐवजी अद्रक आणि लसूणची पेस्ट वापरतं. तर आम्ही म्हणजे आता अद्रक नाहीये सध्या आपल्याकडं शक्य अवेलेबल, त्याच्यामुळे आम्ही नुसती लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला चांगली असं लाल होऊन द्यायचं आहे. तर आपण जो लसणाचं पेस्ट टाकलेली होती ती पण आपली चांगली अशी म्हणजे लाल झालेली आहे. आणि आपण जेवढा मसाला एकत्र करून घेतलेला होता तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि तो पण आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे आता सध्या कोथिंबीर नाहीये, त्यामुळे आता आपण कोथिंबीर नाही टाकणार. पण आता लगेच कोण जर असलं ना एखाद्याकडे तर कोथिंबीर एकदम भारी लागती. आणि ज्यानंतर आपण
पप्पा गेलेले मंदिराकडे, पप्पाला फोन करून पाहू.
हा ना, तर आणली तर बरं होईल. आणि त्यानंतर आपण लगेच जी पेस्ट बनवून घेतलेली होती ना ती आपल्याला त्याच्यात चांगली अशी परतून घ्यायची. आणि हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पहा एकदम असं आपल्या पूर्ण मसाल्याला एकदम भारी असं तेल सुटलेलं आहे. आणि जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपलं परतीतच राहायचं, कारण मग तरच आपल्या भाजीला चव येते. आणि आपला मसाला पण चांगला परतला. आणि आपण पावभाजी मसाला ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये अगोदर टाकलेला होता, पण नंतरून थोडासा कावर ठेवलेला होता, कारण पूर्ण मसाला परतला की त्यात थोडासा असा सुगंध जात राहतो, त्यामुळे आपण मी थोडासा ठेवलेला होता एक चमच्यावर, तर तो मी आता वरतून टाकून देणार आहे. म्हणजे मग त्याची जी टेस्ट आहे ना ती बरोबर म्हणजे कायम राहते, तर त्यासाठी आपण नंतरून टाकणार आहे थोडासा. तर तो मसाला बी आता चांगला याच्यामध्ये परतून घेतला. आणि आपण आता ही बटाट्याची जी पेस्ट बनवलेली होती ती बी आपल्याला त्याच्यात टाकून द्यायची आहे.
तर पहा, आता आपण जे बटाटे पण टाकून घेतलं होतं एकदम बारीक करून आणि त्याच्यानंतर वाटाणे पण बारीक केले होते आपण, ते पण आपले सगळे टाकून आणि मिक्स करून घ्यायचे. तर पहा, आता आपण सगळं मिक्स पण केलेलं आहे आणि चांगलं 5 मिनिटं परतून पण दिलेलं आहे. तर आता आपले सगळे मसाले आणि बाकीचं पण सगळं परतलेलंच आहे.
आणि आता शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचंय तर पाणी. तर पाणी आपल्याला म्हणजे जेवढं शिजायचं आपला अंदाज आहे का भाजीचा तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचंय, कारण आपली भाजी अजून शिजणार आहे. तर घट्टपणा किंवा पातळ बघून आणि असं पाणी टाकून घ्यायचं.
आणि पावभाजीसाठी म्हणजे लई पातळ पण नाही भाजी चालत ना, तर घट्ट भाजीच भरला ती पावभाजीला.
घट्टच भाजी राहते ती.
तर बघा, तर म्हणजे आपल्या जेवढा रसला तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि लई पातळ पण नाही होऊन द्यायची आणि लई घट्ट पण नाही होऊन द्यायची,
कारण अजून ती शिजणार आहे थोडीशी, त्यामुळे मी थोडंसं पाणी वाढव टाकलेलं आहे. कारण नंतरून मग आपली पावभाजी जी राहते ती एवढी जास्त अशी पातळ नाही राहत, तर आपल्याला अजून शिजून घ्यायची. तर 5-1 मिनिट आपल्याला अशी शिजून घ्यायची चांगली. तर एवढी आपण भाजी बनवून घेतलेली आहे आणि त्याला अजून उकळी यायची बाकी. तर आपल्याला शेवटी टाकायचं आहे मीठ. तर कविता मीठ काढलं का?
कळलं ना?
तर मीठ टाकून दे, म्हणजे मग चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये. आणि तर 5-1 मिनिटं पण झालेले आणि आपली भाजी एकदम अशी मस्त उकळलेली आणि आता आपली पावभाजी अशी मस्त रेडी झाली. तर तुम्ही पहा, म्हणजे एकदम अशी घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाहीये. आणि याच याच्यामध्ये ठेवली पाहिजे, जास्त अशी पातळ बी नाही झाली पाहिजे.
तर पहा, आता आपली पावभाजी पण रेडी झालेली आहे आणि आपल्याला नंतर पाव गरम करून घ्यायचे ते. तर आता पाव गरम करायची पण चालू आहे आपले.
आणि थोडंसं तेल लावून आपल्याला गरम करून घ्यायचे, म्हणजे चांगले असे खरपूस भाजले का एकदम भारी लागते पावभाजी सोबत. तर असे करून आपल्याला सगळे पाव भाजून घ्यायचे.
पावभाजी पण रेडी झालेली आहे आणि सगळेजण येणारच आहे जेवायला. तर माझं पण चालू होतं आता ताटे करायचं काम. तर म्हणजे लाईट पण गेली आत्ताच एवढ्यात. लाईट येते नाही का मम्मी? हा ना, लाईट आली पाहिजे. शंभू सोनपापडी चला. तर पहा, आता ताट पण तयार झाले आणि मम्मी, शंभू, शंभूचे पप्पा जेवायला बसलेले. भाऊ नाही आले?
येऊ राहिले.
हा का? शंभू चाल जेवायला.
शंभू जेवू राहिला आता मम्मी सोबत. हा
सोनपापडीला बोला ना दाद्या.
सोनपापडी नाही जेवायचं.
बसा ना मम्मी, ते तुम्ही पण बसा.
हा
पावभाजी कशी झाली सांगा पटक्यान.
त्यांना खाऊन तर ते गरम गरम आहे जरा.
<laughs> गरम आहे बरं, दमन जेवा.
मग
मम्मी, कधी झाली पावभाजी? चांगली झाली.
शंभू, तू खाल्ली का दादा? नाही खा ना मग.
नाही खाय ना, नुसतं पाव खातो. कधी झाले हो?
अगदी एक नंबर झाली, मस्त.
चांगली झाली का?
लय भारी.
गरम?
गरम बी.
<laughs> गरम गरम आहे, त्याच्यामध्ये चांगली लागू राहिली.
तुम्ही खान ताई.
खाते ना मी. एक तर लाईट बी गेली आता काही.
हा ना, लाईट गेली, लाईट आहे ना नाही.
एकदम भारी झाली.
हा का? शंभू, रिंगण लागला दादा तू.
चल तुला आपल्या खायची. चाल चाल चल चल. हे बघ, लिंबू घ्यायचा आपल्या त्याच्यात लिंबू.
सोनपापडी नाही आली.
सोनपापडी येणार थोड्या वेळाने, तिच्या पप्पा सोबत गेली ती बाहेर.
हा का?
लिंबू पिळून घेतला ना दादा चांगला, मग खाय.
शंभूला लय आवडत पावभाजी.
हम्म.
सगळेजण या पावभाजी खायला.
कविता, चांगली झाली का ग?
चांगली झाली ना.
अरे पण मला आहे की नाही?
तुम्ही आत्ता शिकाले का?
आहे ना, तुम्ही मध्ये.
अरे बाबू,
बस आता.
माझा नंबर लागा ना.
सोनपापडीचे पप्पा पण आणले आता, त्यांना पण करेक्ट ताट. चांगली झाली का हो?
मस्त झाली पावभाजी, एकच नंबर.
चांगली झाली का? सगळेजण घ्या बर का. सोनपापडी काही येईना बाई आज जेवायला.
मोबाईल घे त्याच्याकडे. वहिनी, दम्मान होऊन दे बरं का.
मग दमान काय आता.
पावच घेईल ते जवळ आता सगळी. पावच गेले ना.
पावाच हेच घेतलेले मी आता गरम गरम.
केले म्हणजे मग खावा पण लागल ना.
मग तुम्ही पण या सगळेजण पावभाजी खायला. तर आम्ही एकदम साध्या पद्धतीनं पावभाजी बनवली होती. आणि तर आमचा म्हणजे पावभाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.